नमस्कार मित्रमैत्रिणींनो, सकाळची वेळ झाली की प्रत्येक गृहिणींना हा प्रश्न पडतो की आज नाश्ता बनवायचा आहे काय. तर आज आपला हा प्रश्न नक्की सुटेल, कारण का आपण आज बनवणार अगदी मऊसूत, जाळीदार आणि त्याचबरोबर झटपट बनणारी नाचणीच्या पिठाची आंबोळी. तर चला पटकन काही जास्त न बोलता आपण या रेसिपीला सुरुवात करायची. तर सगळ्यात अगोदर मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत एक वाटी भरून अगदी त्याच्यामध्ये नाचणीचं पीठ. नाचणीचं पीठ घातल्यानंतर त्याचमध्ये आपण घालायचं त्याच वाटीने अर्धे वाटी असं रवा. रवा तुम्ही कोणताही घेऊ शकता, जाडा बारीक असं काही नाहीये, कोणताही घेतला तरी चालेल. त्याचबरोबर आपण घेणार आहोत इथे दही. आता दही मी अर्धी वाटी घेतले. जर तुमच्याकडे दही नसेल, एखादी ताक असेल तरी सुद्धा चालेल. ताक घेतला तर तुम्ही एक वाटी पूर्णपणे ताक घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला पाणी घालण्याची गरज पडणार नाही. इथे मी दही घेतले म्हणून त्याच वाटीने आपण पाणी घालायचे. मात्र पाणी घालताना थोडं थोडंसं पाणी घालायचं आणि जेव्हा आपण पिठं अगदी मिक्सरच्या भांड्यात टाकतो ना, तेव्हा खालच्या अगदी खाली ते अगदी तळाला लागतात, म्हणून व्यवस्थित ते आपण मिश्रण मिक्स करून घ्यायचे. पुन्हा मी अर्धी वाटी पाणी टाकले. आता हे अर्धी वाटी पाणी झाले. जर आता वाटतंय की हे जाडसर आहे म्हणून पुन्हा थोडंसं आणखीन पाणी टाकायचे. आता या ठिकाणी पुन्हा मी अर्धी वाटी घेतले आणि अर्धी वाटी त्यात पुन्हा टाकले. अशाच प्रकारे घातल्यानंतर आपण ह्याला वाटून घ्यायचे. वाटताना जर गरज पडली तर पुन्हा घालायचे. तर तुम्हाला मी याची कन्सिस्टन्सी दाखवते आणि किती पाणी लागलं तेही सांगते. बघा, कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आहे. पूर्ण पाणी जर तुम्ही म्हणाल ह्याला अगदी एक वाटी, पूर्ण एक वाटी असं पाणी लागतं. ज्या वाटीने आपण नाचणीचं पीठ घेतलं होतं ते वाटी पुरेसे होतं. आता हे मिश्रण आपण सगळं एका भांड्यात काढायचं आणि नंतर आपण ह्याला झाकून 15 मिनिटासाठी ठेवून द्यायचं, कारण का आपण त्याच्यात रवा घातलाय म्हणजे तो रवा थोडासा फुगला पाहिजे, म्हणून ह्याला आपण झाकून 15 मिनिटं ठेवून द्यायचे. जोपर्यंत आपण हे पीठ बाजूला ठेवतोय तोपर्यंत आपण एक छानशी चटणी बनवूया. चटणीसाठी घ्यायचं आपण इथे खोबरं घेतलं एक वाटी आणि त्याचमध्ये आपण घालायचे, यात घालायची आपण भाजकी चण्याची डाळ, त्याला डाळबत सुद्धा म्हणतात. त्याचबरोबर इथे घालायचे भाजके शेंगदाणे. शेंगदाणे मात्र कच्चे घालू नका, भाजूनच घाला. जराशी साखर, त्याला चव येते. कधी चटणीमध्ये जराशी साखर नक्की टाका, अगदी म्हणजे आणखीन त्याची चव अगदी जास्त वाढते. मिरच्या घालायचे, आल्याचा तुकडा घालायचे, त्याचबरोबर जराशी चिंच. चिंच घातल्यानंतर चवीपुरतं मीठ आणि त्याचबरोबर आपण घालणार आहोत इथे थोडंसं जिरं. जिरं घातल्यानंतर आपण याच्यात पाणी घालून हे मिश्रण आपण चटणीचं वाटून घ्यायचे. आता आपली चटणी छान वाटली गेली, त्याला आपण काढून घ्यायचे. आता या चटणीला आणखीन चव देण्यासाठी सगळ्या तुम्ही अशी सुद्धा खाऊ शकता, पण जेव्हा आपण त्याला फोडणी देतो ना तेव्हा अगदी तुम्ही रेस्टॉरंटमध्ये वगैरे कशी खाता तीच चव तुम्हाला इथे येईल. मग फोडणी पात्रामध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं, तर सगळ्यात अगोदर उडीद टाकायची आपण, त्यानंतर राई टाकायची, थोडीशी तडतडली की कढीपत्ता, त्याचबरोबर टाकायच्या सुक्या मिरच्या आणि आता गॅस मात्र हिंग टाकताना आपण बंद करायची. हिंग टाकताना कधी गॅस चालू ठेवायची नाही, नाहीतर त्यात सगळं अगदी वास उडतो. आणि नंतर या ठिकाणी आपण या चटणीमध्ये आपण सगळी फोडणी घालायची.
आता फोडणी घातल्यानंतर आता ही आपली चटणीसुद्धा रेडी झालेली आहे. तर चटणी अशाच प्रकारे बनवा, म्हणजे त्या फोडणीच्या याच्याने आपली चटणी अगदी मस्त लागते. आपल्या पिठाला 15 मिनिटं झालेले, झाकण काढून पाहायचे. त्यानंतर आपण घालणार आहोत चवीपुरतं थोडंसं मीठ घालायचे आणि मीठ घातल्यानंतर चांगलं आपण त्याला ढवळून घ्यायचं. व्यवस्थित छान असं ढवळून घ्या. आता तुम्हाला इथे पाणी वगैरे घालण्याची काही गरज लागत नाही. आता ही कन्सिस्टन्सी अगदी बरोबर आहे, परफेक्ट आहे, म्हणजे आपली आंबोळी अगदी छान बनेल. आता हे सगळं झालं की नंतर आपण लगेच काय करायचं, ह्याच्यामध्ये टाकलंय मी थोडासा बेकिंग सोडा, अगदी अर्ध्या चमचापेक्षा थोडासा टाकायचा आहे, अगदी छान. आणि नंतर आपण त्याला चांगलं पुन्हा ढवळून घ्यायचंय. आता हे ढवळल्यानंतर गॅसवरती तवा गरम करायला ठेवायचा. आता इथे तुम्हाला तेल वगैरे जास्त लावायची गरज पडत नाही, फक्त त्याला तेल जरासं तव्याला लावून अगदी थेंबभर कपड्याने ते पूर्ण पुसून घ्यायचं. पुन्हा नंतर तेल लावायची काहीही गरज नाही. नंतर एका पळीने आपण मिश्रण घ्यायचं आणि अशा प्रकारे ओतायचं. थोडंसं ते बघा आपोआप जातं, तर थोडंसं मोठं करण्यासाठी जरासं तुम्ही हलकंसं त्याला अगदी पसरवा. नाही पसरवलं तरी ते आपोआपच होतं. आणि 1-2 सेकंड आपण चांगलं थांबायचंय. जाळी पहा तुम्हाला दिसतच असेल, अगदी आपोआप छान अशी पडते, अशाच प्रकारे पडते. तुम्हाला उलट वगैरे आंबोळी करण्याची काही गरज नाही. आणि अशा प्रकारे झाली की आतपर्यंत ती सगळी अगदी आपली जी आंबोळी अगदी भाजली जाते. आंबोळी आपली छान अशी रेडी झालेली, आपण त्याला आता काढून घ्यायचे. आता हे काढल्यानंतर मी त्याच तव्यावर पुन्हा एक मिश्रण टाकून तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते. आता पुन्हा मी मिश्रण टाकलं होतं आणि पहा आता जाळी बघा, मी तुम्हाला व्हिडिओ स्किप केलेला नाही, अगदी व्यवस्थित जाळी आली बघा, छान अशी जाळी पडलेली आहे. आणि आता आपण पुन्हा हेही काढायचे. या ठिकाणी तुम्ही त्याच मिश्रणाने तुम्ही डोसे सुद्धा पातळ बनवू शकता, तरीही बनतील. आणि आंबोळी किंवा डोसे कधीही काढताना अशा प्रकारे जाळीवरती काढायचे, म्हणजे ते ओलसर होत नाही. पटकन ताटामध्ये मी घातलंय आणि ही आंबोळी तुम्हाला हातात घेऊनही दाखवते. त्याची जाळी तुम्हाला दिसतच असेल पण पुन्हाही दाखवते. आणि हातात बघा अगदी सॉफ्ट नरम, अगदी मुलांच्या डब्यात तुम्ही देऊ शकता सकाळच्या नाश्त्याला, कधी संध्याकाळच्या सुद्धा खावंसं वाटलं तरीही खाऊ शकता, जेवताना सुद्धा घेऊ शकता, अगदी मस्त असे लागतात. कशी वाटली रेसिपी, तुम्हाला आवडली का? आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकाकडे शेअर करायचे, शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचे नाही आणि पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.